गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागानं बुधवार पेठेतील कुंठणखान्यात कारवाई करून नऊ महिलांना ताब्यात घेतलंय. चार बांगलादेशी घुसखोर महिलांना अटक करण्यात आली आहे. ह्या महिला गेल्या बारा वर्षांपासून भारतात बेकायदेशीरपणे राहत असल्याचं समोर आलंय. त्यांच्याविरुद्ध फरासखाना पोलीस ठाण्यात पासपोर्ट कायदा आणि परदेशी नागरिक कायद्याच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान उर्वरित पाच महिलांविरुद्ध सार्वजनिक ठिकाणी अश्लील हावभाव केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मसुका कलाम फकीर उर्फ शेख वयवर्ष पंचवीस, पी आर नजमुल सरदार उर्फ शेख वयवर्ष सत्तावीस, रुजी हारून शेख वयवर्ष अडोतीस, रुपा आकाश मंडोल वयवर्ष चाळीस, सध्या राहणार बुधवार पेठ, मूळ राहणार बांगलादेश यांना अटक करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान त्यांच्या भारतातील वास्तव्याची कोणतीही अधिकृत कागदपत्रे सापडली नाहीत. बुधवार पेठेतील कुंठणखान्यात मसुका, पिया, रुजी आणि रुपा या गेल्या बारा वर्षांपासून वेश्या व्यवसाय करत होत्या, तसेच तेथे राहत होत्या. बांगलादेशातून भारतात आल्यानंतर ती एका दलालामार्फत बुधवार पेठेत आली. त्यानंतर येथील कुंठणखान्यात राहून त्यांनी वेश्या व्यवसाय सुरू केला. गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागानं पोलीस हवालदार तुषार भिवरकर यांना बुधवार पेठेतील कुंठणखान्यात बांगलादेशी महिला असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे आणि पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळेगावे, अनिकेत पोटे, पोलीस उपनिरीक्षक अश्विनी भोसले, पोलीस अंमलदार सागर केकान, अमय रसाळ, इम्रान नदाफ, बाबा करपे, संदीप कोळगे, राजेंद्र कुमावत, मनीषा पुकाळे, रेश्मा कंक यांनी ही कारवाई केली आहे. नऊ महिलांना ताब्यात घेण्यात आलंय.